मित्रांनो, सध्या महाराष्ट्राची एकंदर परिस्थिती पाहता महाराष्ट्रामध्ये भाजपचं गणित चुकलेलं आहे. आणि मग दुसरा मुद्दा असा की ठाकरेंनी मोदींना मतांसाठी भिकारी बनवलं आहे. हे दोन मुद्दे प्रकर्षाने दिसून येत आहेत. मग आपल्या सर्वांना माहिती की 2024ची लोकसभेची निवडणूक ही सध्या सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये जे एकूण 5 टप्प्यात मतदान होणार आहे त्यापैकी 4 टप्पे पार पडलेले आहेत. पाचवा टप्पा मुंबई आणि त्याच्या आजूबाजूच्या जवळपास 13 जागांचा टप्पा हा पार पडणार आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मोदी दारोदार फिरत आहेत, फक्त पाचव्याच टप्प्यात नाहीत तर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या सर्वच टप्प्यांमध्ये मोदी आणि शहांना दारोदार मतांसाठी भीक मागण्याची वेळ ठाकरेंनी त्यांच्यावर आणल्याचं दिसलं. आणि मग यामधूनच निष्कर्ष निघतो की महाराष्ट्राच्या बाबतीत भाजपचं गणित हे चुकलेलं आहे. मग भाजपचं गणित नक्की काय होतं आणि भाजपचं गणित नक्की कसं चुकलं आहे हे ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आणि शेवटी पाहणार आहोत की ठाकरेंमुळं मोदी कसे भिकारी बनले आहेत. मग मित्रांनो, जेव्हा आपण 2019च्या लोकसभा आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका किंवा त्या पूर्वीच्या 2014च्या लोकसभा किंवा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका पाहतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये जी काही एकूण मतदान व्हायचं तर त्यामध्ये जी मतदानाची टक्केवारी असायची तर त्यामध्ये भाजप हा आघाडीवर असायचा. खूप पूर्वीचं पाहायला नको, 2009, 2004, पण 14 आणि 19 पाहू आपण तर भाजपला साधारणपणे 26 ते 28% एवढं मतदान प्रत्येक निवडणुकीमध्ये पडल्याचं दिसून आलेलं आहे. आणि मग त्यांनाही माहिती आहे की त्यांच्या एकट्याच्या बळावर ना ते विधानसभेमध्ये सत्तेवर येऊ शकतात ना एकट्याच्या बळावर ते लोकसभेमध्ये भरपूर जागा मिळवू शकतात. कारण विधानसभेमध्ये त्यांनी जोर लावून पाहिला 2014ला, खूप गोष्टी त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह असताना देखील 122 पेक्षा जास्त जागा ते जिंकू शकले नाही. जागा तर सगळ्याच लढविल्या होत्या. आणि मग जेव्हा भाजपचा वोट बेस महाराष्ट्रातला 26 ते 28च्या दरम्यान आहे तेव्हा मग त्यांना 40-45 असा वोट बेस स्वतःचा तयार करायचा होता किंवा मग स्वतःसोबत असा एक मित्रपक्ष ठेवायचा होता की जो टाटाखालचं मांजर बनून राहील, जो दिल्लीश्वरासमोर उठबशा काढील आणि जो जे म्हणील ते ऐकेल, बस म्हणलं की बसणार आणि उठ म्हणलं की उठणार. आणि मग त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे हे होते, परंतु मग उद्धव ठाकरे काही त्या पद्धतीने ऐकत नव्हते.
आणि मग भाजपला जसं अपेक्षित होतं तसं उद्धव ठाकरे ऐकत नव्हते आणि मग त्यामुळं भाजपने एक डाव रचला आणि मग तो डाव त्यांनी प्रत्यक्षात आणायचं ठरवलं. मग तो डाव असा होता की शिवसेनेमध्ये उभी फूट पाडायची. मग ती फूट नक्की का पाडायची, तर उद्धव ठाकरे यांचा जो वोट बेस आहे, म्हणजे 14 आणि 19 याचे जेव्हा आपण गणित पाहतो तेव्हा उद्धव ठाकरे यांचा वोट बेस साधारण 18 ते 22% एवढा आहे. आणि मग भाजपने गणित लावलं असावं की एकनाथ शिंदे यांना पुढं करून जेव्हा 40 आमदार घेऊन जाऊ, जेव्हा 13 खासदार घेऊन जाऊ, तेव्हा मग या वोट बेसपैकी 10-12% मतं हे शिंदेकडे ते वळवू शकतील. आणि मग शिवसेनेमध्ये उभी फूट तर पाडली. मग फूट पाडल्यानंतर त्यांना सुरत, गुवाहाटी, गोवा हे सगळे त्यांचे दौरे झाले. मग शिंदेंना मुख्यमंत्री देखील केलं. मग शिंदे असे शिंदे तसे असं करून त्यांचा गवगवा देखील केला. त्यांच्यासोबत 40 आमदार 13 खासदार देखील आले. शिंदेंना शिवसेना हे नाव देखील दिलं, शिंदेंना धनुष्यबाण हे चिन्ह देखील दिलं. आणि मग भाजप निश्चिंत झाली की आता काही काळजी नाहीये, 10-12% कदाचित 15% इतका वोट बेस शिंदेसोबत आला तर मग जे भाजपचे आहेत 28% त्यामध्ये 10-12% जर वाढवले तर 38-40% ते जातात आणि मग त्यांना कोणाची गरज नाही पडणार. परंतु पहिल्या वर्षभरातच त्यांच्या लक्षात आलं, कारण त्या काळामध्ये सुषमा अंधारे यांच्या महाप्रबोधन यात्रा, आदित्य ठाकरे यांचा आदित्य संवाद हे दणदणीतपणे सुरू झाले होते आणि संजय राऊतांच्या सभा, आणि त्या सभांना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. आणि भाजपचं गणित पहिल्यांदा इथं चुकलं ते म्हणजे असं की भाजपने काही आमदार फोडले, काही खासदार फोडले, परंतु ते मतदारांना फोडू शकले नाही. त्यांना जे वाटलं होतं की किमान 10% तरी वोट बेस हा शिंदेसोबत जाईल, परंतु तसा तो 2-3% तरी गेलाय का नाही याबाबत माझ्या मनात शंका आहे. आणि मग जेव्हा त्यांच्या हे लक्षात आलंय की शिंदेसोबत वोट बेसच आलेला नाही, तेव्हा मग वर्षभरानंतर त्यांनी पुन्हा दुसरी चूक केली, दुसरा प्रयोग केला, दुसरं राजकीय षडयंत्र केलं, ते म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. मग जेव्हा आपण 2019 आणि 2014चं राष्ट्रवादी काँग्रेसचा वोट बेस महाराष्ट्रामधील पाहतो तेव्हा तो साधारण 16 ते 18% एवढा वोट बेस त्यांचा आहे.
मग कदाचित त्यांना असं वाटलं असेल की यांच्या काही टक्क्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे काही टक्के जोडले म्हणजे तरी किमान आपण 38-40% जाऊन पोहोचू. कारण शिंदेकडे तर काय 4-2% बी आल्याचं दिसलं नाही, पहिल्या वर्षभरातच कळलं ते. कारण भाजपचे कंटिन्यू सर्वे चालू असते, त्यांचे कार्यकर्ते शांत बसत नाहीत, झोपत नाहीत, घरादाराकडे लक्ष देत नाहीत, घरदार वाऱ्यावर सोडत देत, बाहेरच हिंडत असते ते, सारखं राजकारण राजकारण राजकारण. मोदी कसं फिरत आहे <laughs> तसं. तर मग त्यांनी काय केलं, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. मग त्यांना असं वाटलं असेल की अजित पवारांच्या पाठीमागं हे त्यापैकी काही वोट बेस येईल. आणि मग तिथं दुसरी चूक त्यांनी केली आणि मग अजित पवार देखील काय 38-40 आमदार आणि मग एक खासदार असे ते गेले तिकडं. आणि मग पुन्हा ते सरकार पुढं चालू राहिलं. आणि मग जेव्हा आता 2024च्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि एका एका जागेसाठी जेव्हा मग आता भाजपला लढायची वेळ आलेली आहे, मोदींच्या सभांना भाड्याने माणसं जमवायची गरज पडलेली आहे, देवेंद्र फडणवीसचं थोबाड लपवून ठेवायची गरज पडलेली आहे, महाराष्ट्रातले जे हे काही फडणवीसांचे बगलबच्चे चेले चपाटे आहेत यांच्या सभांना तर गर्दी होतच नाही, परंतु जेव्हा मग महाविकास आघाडीच्या सभा व्हायला सुरुवात झालेली आहे तेव्हा त्यांच्या सभांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून आणि मग जे राजकीय विश्लेषक, राजकीय तज्ज्ञ जे महाराष्ट्राच्या बाबतीत अंदाज मांडत आहेत, तर त्यावरून मग पूर्वीच्या तुलनेत, म्हणजे पूर्वीचं म्हणजे 2019ला भाजप आणि उद्धव ठाकरे एकत्रित होते तेव्हा शिवसेना दोघांना मिळून 41 जागा होत्या 48 पैकी, आणि 2014ला देखील 41 जागा होत्या 48 पैकी. मग आता 48 मिळतील का? तर एकही माणूस महाराष्ट्रातला छाती ठोकपणे सांगू शकत नाही की भाजपा, शिंदे आणि अजित पवार हे तिघं मिळून 41 जागा जिंकतील. त्यांनी 20 जागा मिळवल्या ना तर खूप झालं, म्हणजे ते 10-12 मध्येच गुंडाळतेत का काय असा माझा तर अंदाज आहे. भाजप तर 10च्या आतमध्येच राहतं काय काय की शिंदेला 2-3 जागा मिळाल्या तर मिळाल्या, अजित पवार तर भोपळा बी फोडतेत का नाही त्याचा भरोसा नाही, त्यांची पत्नी सुद्धा निवडून येते का नाही त्याची गॅरंटी नाही, उरलेले 3 तर ते पडल्यात जमायत. तर अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आणि मग जेव्हा अंदाज मांडले जात आहेत तेव्हा अनेक तज्ज्ञ महाविकास आघाडीला 30, 32, 35, 38 जागा देत आहेत आणि भाजपला आणि त्यांना मग 10, 12, 15 जागांच्या वर कोणीही जागा द्यायला तयार नाही. आणि मग यावरून पहिला मुद्दा की भाजपचं महाराष्ट्राच्या बाबतीतलं गणित हे चुकलेलं आहे. मग दुसरा महत्त्वाचा मुद्दा की मोदींना ठाकरेंनी मतांसाठी भिकारी बनवलं आहे.
तर मित्रांनो, 2014, 2019 मोदींच्या नक्की किती अशा सभा झाल्या होत्या महाराष्ट्रामध्ये? मोजक्या 8, 10, 12 सभा व्हायच्या. या 2024ला अशी परिस्थिती झालेली आहे की महाराष्ट्रात 48 मतदारसंघ आहेत आणि जवळपास प्रत्येक मतदारसंघामध्ये मोदींना सभा घेण्याची वेळ उद्धव ठाकरे यांनी आणल्याचं दिसत आहे. कारण महाविकास आघाडीचा प्रमुख चेहरा उद्धव ठाकरे हेच आहेत. कारण शरद पवार हे थकलेले आहेत, त्यांचं वय झालेलं आहे आणि ते मोजकं बोलतात. काँग्रेसकडून कोणी बडा नेता भाषण करण्यासाठी नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जे काही महाविकास आघाडीचं जागा वाटप झालेलं आहे त्यामध्ये मग राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा उमेदवार असो किंवा मग काँग्रेसचा उमेदवार असो, प्रत्येक ठिकाणी मुख्य प्रचारक म्हणून मग उद्धव ठाकरे यांच्या सभांना मागणी होती आणि उद्धव ठाकरे देखील प्रत्येक ठिकाणी आवर्जून त्यांनी सभा घेतलेल्या आहेत. आणि मग जिथं उद्धव ठाकरेंना शक्य नाही तिथं आदित्य ठाकरे पोहोचलेले आहेत, जिथं आदित्य ठाकरेंना शक्य नाही तिथं संजय राऊत पोहोचलेले आहेत आणि जिथं संजय राऊतांना शक्य नाही तिथं सुषमा अंधारे पोहोचलेले आहेत. परंतु शिवसेनेच्या नेत्यांनी महाविकास आघाडी धर्म पाळत मग महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील यासाठी जोरकसपणे प्रयत्न केल्याचं महाराष्ट्रात दिसलेलं आहे. आणि मग जेव्हा उद्धव ठाकरेंसाठी उत्स्फूर्त गर्दी जमत आहे, उद्धव ठाकरेंच्या सभांमध्ये जोश दिसत आहे, उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये नारे लागत आहेत, अब की बार भाजपा तडीपार, किंवा मग जेव्हा फडणवीसांचं नाव निघतं तेव्हा टरबूज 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 जेव्हा सर्व लोक ओरडतात तेव्हा मग जनमताचा अंदाज येतो. आणि आता तर मुंबई आणि आजूबाजूच्या ज्या शेवटच्या जागा शिल्लक आहेत तिथं 20 तारखेला मतदान होणार आहे. आणि आता मोदींना अक्षरशः रस्त्यावर आणण्याची वेळ ही आलेली आहे. मोदी अक्षरशः मुंबईमध्ये रोड शो करत आहेत. मुंबईकर जनता त्यांना शिव्या घालतील, हे रोड शो करतात. म्हणजे देशाच्या पंतप्रधानाने मुंबईमध्ये रोड शो केल्याचं मागच्या 20-25 वर्षात मला तरी काही आठवत नाही. परंतु मोदींवर अक्षरशः रस्त्यावर येण्याची वेळ ही केवळ आणि केवळ ठाकरेंमुळे आलेली आहे. प्रत्येक मतदारसंघात फिरण्याची वेळ केवळ ठाकरेंमुळे आलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रात तर 2 दिवसामध्ये 6 सभा घेण्याची वेळ केवळ आणि केवळ उद्धव ठाकरेंमुळे आलेली आहे. आणि हे जे काही मोदी दारोदार फिरत आहेत, म्हणजे त्यांच्या बोलण्यामध्ये पण ते असे गोंधळून गेलेले आहेत की एकदा म्हणते ही नकली सेना आहे, मग दुसऱ्यांदा म्हणतात की ते बाळासाहेबांचे सुपुत्र आहेत, मग नंतर म्हणतात की ते आजारी होते तेव्हा मी रश्मी वहिनींना फोन करून विचारायचो, मग नंतर म्हणतात की ते जेव्हा अडचणीत असेल तेव्हा धावून जाणारा मीच असेल. मग नंतर म्हणतात की ते उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, मग नंतर ते म्हणतात की ती नकलीच सेना आहे. म्हणजे एकीकडं टीकाही करायची आणि एकीकडं जवळ पण दाखवायचं. म्हणजे मोदी पार गोंधळून गेले, पार भिकारी झाल्यासारखं. भिकारी कसा वेगवेगळे बहाणे बनवितो भीक मागायसाठी, की ते कधी म्हणतो एकदा माझ्या घरी असं झालं, एकदा काय, म्हणजे भिकाऱ्याचे वेगवेगळे बहाणे तुम्ही ऐकलेले असतील. तर तसं त्या भिकारी कसा बहाणे बनवितो, रोडवर उभा राहून हातपाय खाजवितो, कुठे काय आजार आहे म्हणून सांगतो, कुठे काय त्याचे जे नाही ते नाटकं असतील. किंवा एखादं बेवडं असतं ना दारू पिणारं, तर ते कसं रस्त्यावर त्याकडे पैसे नसल्यावर कसं वेगवेगळे बहाणे सांगून पैसे मागतं आणि जाऊन दारू पितं, म्हणजे त्याचा हेतू साध्य करतं. तर तसं हे मोदीची गत झाली आहे की एखाद्या भिकाऱ्यासारखं किंवा बेवड्यासारखी मोदीची अवस्था झाली की काही ना काही करून मतं मिळवायची. मग कधी उद्धव ठाकरेवर टीका करून, तर कधी उद्धव ठाकरेंविषयी आपुलकी दाखवून. पण उद्धव ठाकरे एक उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे नावाचा जप मोदींना करण्याची वेळ ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आल्याचं दिसत आहे. आणि मग त्यामुळंच मी सुरुवातीला असं म्हणालो की ठाकरेंनी मोदींना अक्षरशः मतांसाठी भिकारी बनवल्यासारखी महाराष्ट्रात परिस्थिती आहे. आणि मग मित्रांनो, आपण 4 जूनची वाट पाहूया. अनेक तज्ज्ञांचं मत आहे की भाजपला 12-15 जागांच्या वर जागा मिळणार नाहीत आणि जी महाविकास आघाडी आहे ही 30, 32, 35 जागा ही कदाचित जिंकू शकेल. आणि ह्या ज्या जास्तीच्या जिंकलेल्या जागा असतील त्याचं सर्वात जास्त श्रेय, सर्वात जास्त क्रेडिट हे उद्धव ठाकरे यांना नक्कीच असेल. आणि मग त्यावेळी भाजपाई देखील त्यांच्या डोकं काय हाणून घेतील, आपटून घेतील की आपण चूक करून फसलो. आणि मग त्यामुळेच मी सुरुवातीला हे देखील म्हणालो की भाजपचं गणित हे चुकलेलं आहे. मित्रांनो, माझे जे दोन मुद्दे आहेत की भाजपचं गणित चुकलेलं आहे आणि दुसरं ठाकरेंनी मोदींवर भिकारी बनण्याची वेळ आणलेली आहे. तर या दोन्ही मुद्द्यांविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं आणि महाविकास आघाडी नक्की किती जागा जिंकू शकेल आणि भाजप आणि त्यांची काय ते शिंदे पवार मिळून किती जागा जिंकू शकतील, अजित पवार, याबाबत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या भरपूर कमेंटची वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.